आमदार गणपतराव गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या राज्य शासनाच्या विशेष विकास निधीमधून विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा प्रभागात अनेक ठिकाणी गेल्या आठवड्यापासून चालू आहे. या आर सी सी गटार पायवाट रस्ता काँक्रिटीकरण भूमिपूजन सोहळा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या शुभहस्ते झाला. उल्हासनगर प्रभाग क्रमांक पंधरा येथे बॅरेक धुनीचंद ते मुरली यांच्या घरापर्यंत नाली व सीसी रस्ता बनवणे, बॅरेक नंबर पंधरा पंच्याहत्तर या परिसरात गटार अंडरग्राऊंड करून वर सीसी करणे, तसेच किशोर चलरेजा, गिरीश पंजाबी यांच्या घरापर्यंत नाली व सीसी रस्ता बनवणे, प्रभाग क्रमांक पंधरा दिलीप रायसिंगाणी व आजूबाजूच्या परिसरात नाली व सीसी रस्ता बनवणे, प्रभाग क्रमांक चौदा मधील नवीन भाजी मार्केटपासून ते छोटा साईबाबा मंदिरपर्यंत नवीन पाण्याची पाईपलाईन टाकणे, Ulhasnagar Maratha section barrack number तेरा अठ्ठ्याहत्तर व दर्शन धावडा यांच्या घरापासून धोलंदाज यांच्या घरापर्यंत जलवाहिनी टाकणे, मराठा सेक्शन प्रभाग चौदा जयेश पलांडे यांच्या घरापासून जगदीश मस्त यांच्या घरापर्यंत पायवाट व गटार बनवणे, तसेच अविनाश जाधव यांच्या घरापर्यंत मुख्य रस्ता बनवणे अशी विविध विकास कामे आमदार गणपत गायकवाड यांच्या विकास निधीतून पार पडली. या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य विकास कामामुळे प्रभागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि गणपत गायकवाड आणि त्यांच्या सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड यांचे आभार मानले.
आम्ही आज विकासाचं उद्घाटन करत आहोत. सांगायचं विशेष म्हणजे आज जवळजवळ जेवढी निधी पास झाले आहे त्या त्या एरियात जाऊन सौ सुलभा गायकवाड ह्या आमच्यासोबत सगळीकडे उद्घाटन करत आहे. लोकांना असं वाटतंय की बऱ्याच वेळेला ऐकायला येतंय की नुसते नारळ फोडतायत, तर हा नारळ काय आमोशाचा फोडलेला नाही, हा आम्ही विकासाचा फोडलेला आहे नारळ. आणि दुसरा विशेष सांगायचं आहे म्हणजे दादांनी तीन वेळा लोकांना धक्के दिले आहेत भल्या भल्यांना, तर दादांच्या नादी कोणी लागायचं नाही आहे. आणि येता येणारा ऑक्टोबर महिना आहे तो विधानसभेचा निवडणुकीचा आहे आणि त्यावेळेला सुद्धा दादा सगळ्यांना धक्का देतील, पण इथल्या सगळ्या नागरिकांचं दादांना गरज आहे, म्हणून आम्ही तुमच्याकडे गरज आहे म्हणून आलो आहोत, तर तुम्ही दादांना सहकार्य करा एवढं बोलते आणि मी दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
मधील मा- मी राहतो त्या परिसरात बॅरेक नंबर सोळाशे तेवीस असो, सोळाशे बावीस असो, पंधराशे अडुसष्ट, पंधराशे सत्तर, पंधराशे पंच्याहत्तर, इथे नाल्याच्या रस्त्याच्या एवढ्या समस्या होत्या. पंधरा वर्ष, पाच वर्षापासून जे नगरसेवक इथे कार्यरत होते त्यांनी शून्य दर्जाचे कामं केले. लोकांना फक्त आश्वासन दिले, दमदाटी दिल्या, बाकी कोणही बाहेर आला नाही. पण आदरणीय आमदार साहेबांच्या सहकार्याने एक माझ्यासारख्या छोट्या कार्य कार्यकर्त्याला आमदार साहेबांनी एवढा मोठा निधी दिला, मला ताकद दिली की तू काम कर, तू पुढे हो आणि तुझ्या एरियातल्या जनसामान्य व्यक्तींची सेवा कर. त्यासाठी मी आमदार साहेबांचे मनपूर्वक साऱ्या जनतेच्या वतीने आभार मानतो आणि आमदार साहेबांच्या असंच आम्ही ताकदीने पाठी राहू आणि येत्या निवडणुकीत आमदार साहेबा साहेबांना जास्तीत जास्त लीडने इथून आम्ही जिंकून देऊ, हे मी माझ्या सर्व सिंधी बांधवांच्या ह्या वार्डातल्या वतीने आश्वासन देतो. धन्यवाद.
से बीस सालों से हमको इतनी तकलीफ है, आज तक ये तकलीफ दूर नहीं हुई. जैसे लाइट की समस्या हो गई, सड़कों की, जैसे गिट्टी हमारी गली है, चैम्बर की कोई समस्या हल नहीं हुई. मगर आज जो हमारे यहाँ पे जो खड़े हैं माननीय गणपत राय गायकवाड़, उनकी फैमिली, उनकी मिसेस जो आके हमारी हेल्प कर रही है और आज से हमारा ये भूमि पूजन कार्यक्रम चालू हो गया है. मतलब आज से हमारा ये गली बनना स्टार्ट हो गया है. इनके अच्छा लग रहा है क्या, क्योंकि गली में क्या हमारे बच्चे खेलते हैं, हम आते जाते हैं तो हमें खुद को अच्छा नहीं लगता है कि सफाई नहीं है, गली गंदी है.
आपको कैसे लग रहा है?
अगर बन जाएगा तो हमारे लिए तो काफ़ी अच्छा है, घर में हर कोई स्वस्थ रहेगा, हमारी भी फैलेगी. तो इन्होंने हमारी एक बार बोलने पे हमारी बात मानी है, तो हम इनका धन्यवाद करेंगे भाभी जी का.